मिशा, गलमिशा आणि दाढीचे खुंट आपण यापूर्वी पाहिले आहेतच. ह्या बाबतीत मराठी कमालीची समृद्ध भाषा आहे. केस असे वळवले, तसे वळवले, बांधून ठेवले, नाना तऱ्हा करता येतात आणि यातल्या कित्येक केशरचनांसाठी मराठीत वेगवेगळी नावं आहेत. कोणती? आता हा सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. वेगवेगळ्या केशरचनांसाठी मराठीत वेगवेगळी नावं आहेत. यातून दोन तऱ्हांची समृद्धी दिसते. एक तर अशा विविध केशरचना आपल्याकडे केल्या जातात, ही सांस्कृतिक श्रीमंती, आणि अशा केशरचनांसाठी वेगवेगळी नावं आहेत, ही भाषिक श्रीमंती. चला तर मग या केसांच्या जंजाळात अडकायला. केस अफाट अस्ताव्यस्त वाढले असतील तर त्याला म्हणतात टोपलं, नाहीतर घरटं. कापलेले आणि वाऱ्यावर किंवा मानेची हालचाल झाल्यावर उडणारे केस असतील तर त्या झिपऱ्या. नीटनेटकी घट्ट बांधलेली असते ती वेणी. पण तेच गोल गुंडाळून ठेवले केस की झाला अंबाडा. आणि कामाच्या गडबडीत डोक्यावर कसेबसे गुंडाळून ठेवलेले केस म्हणजे बुचडा. आणि अर्थात देवानंदचा आदर्श ठेवून केस वळवले की तो झाला कोंबडा.